नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणीनो. बसल्या सगळेजण काय आहे माहिती का, डोक्याला हात लावून बसलेले आहेत, विचारात पडलेले आहेत सगळे, विचारात दिसतात का? आता आपले वडील बी आले आहेत तर काय माहिती का, सगळे टेन्शन मध्ये आहेत, विचारात पडलेले आहेत, म्हणून जरा कसं आहे.
कशाचं टेन्शन?
हे काय आहे?
हो, ह्याला सुद्धा वास येतो मुतारा होय वा.
हे गडी आपला गडी, आपला गडी.
होय वा.
हा?
हे करून देवाचं लाकडाच्या साईडला टाका.
आपल्या गड्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे, आवी दादाला आपण इकडे आणलेलं आहे.
ना तिकडं गवतात एका साईडला
कायसाठी आणलंय, काय केलेलं आहे?
जिथं
काय ते?
आता आजारी
ठेवलं
होय, काय?
वास येतो ते घरातल्या चिमट्या झालं. नारळ आहे का देवा?
खोबरं आहे ते, नारळ नारळ ते उन्हात ठेवलं म्हणजे मग जरा येऊन
कुत्रा गायला चांगलं.
देवाचं तिथं खराब व्हायला आणि
देवाच. आणि मग आता आता बरं आहे मामीला आपल्या, बरं आहे. 2-4 दिवस झाला चांगलं आराम चाललेला आहे, गोळ्या औषधं बी आणलेलं आहे, सगळं आणलेलं आहे. आता बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतंय.
हा, मग अजून जसं जसं म्हणजे आराम जीवाला मिळेल, टायमिंगला जेवण ही ती गोळ्या औषधं घेईल, तसं तसं चांगलं क्लिअर होईल, चांगलं बरं वाटेल. पण आता टेन्शन भावानं पण कसं आहे, आपल्या आविदातच आहे, त्याच्यामुळेच ही जरा गोळा झाला ते टेन्शन. कालच्या धरून 2 दिवस झालं, तुम्हाला माहिती आहे काय चाललंय काय नाही हे नेमकं. पण आता काय आहे, तुम्हाला आता काय सांगायचं भावानं बहिणी?
आई दादा काय बाळाचं खायला तिथं टेन्शन घे.
हा हा,
आवी दादा उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत चरतोय आपला, आणि कशाचं का त्याचं टेन्शन तुला येत आहे?
त्याला नाही टेन्शन, आपल्याला टेन्शन. हा,
तिला कशाचं टेन्शन येत आहे का? ते उपाशी हाय का, खात पेत नाही का, झोपत नाही का, रडतोय सारखा बाळावत्यात का, पाळण्यात टाकून त्याला हलवावा लागतोय तेव्हा येतंय टेन्शन.
हा, काय आहे माहिती आहे का भावानं बहिणी, आता आपण बोलून घेतलंय कशासाठी? हा, आता जाऊ द्या मामीचं काय, मामी आपली हिथंच राहणार आहे, मामीचं काही विषय नाही, मामीला हिथंच ठेवायचे. पण राहिला हा हा ना, आता बघा मग तुम्ही आता काय सांगायचे, ते नकोच म्हणतोय राव, इथं काय करायचं सांगा बरं भावानं बहिणी.
तो काढतोय पळ, तो काढतोय पळ, तो नको म्हणतो. जाऊ दे की हिंडू दे तिकडच बोंबलत.
हा,
त्याला सवय लागली तिकडची.
आता कुठल्या येणे आपण बाबा, आता तुम्ही हो का भावानं बहिणी, तुम्हीच म्हणताय की आयुदादाला इकडे घेऊन या. हा, मामीला तर आणलंय आता कावाच्या काही 5 वर्ष झाला आपण मागं लागलेलो, या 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 या, तवा आता मूर्त लागलेला आहे कुठेतरी इकडं इथं, तवा आलेले इथं. पण आवी दादा ते दिवशी तर आहे तुम्ही
आणि ती गाडी नाही द्यायची पण त्याला, गाडी नाही द्यायची त्याला, जाऊ दे तिकडच.
हा त्याला आम्ही आता तुमच्या परमताईनी दाजीने ठरवलंय, जरी त्याला जायचं असेल ना तरी जाऊन द्या, गाडी इथंच ठेवून घ्यायची.
योगीच्या गाडीत बसून जा.
हा काय मग आता त्या महिन्यात दर महिन्याला हप्ता बी भरू शकत नाही म्हणल्या, मग आता हप्ता हीच भरत्यात दोघी बहिणी बहिणी हप्ता भरणार म्हणला तर मग काय
इथनं गाडीच पुढे गेली नाही पाहिजे.
हा, याला गाडी देऊन काय उपयोग आहे मग सांगा तुम्ही आता.
होय, योगीच्या गाडी बसून जा म्हणलं, इथनं गाडीच नाही पुढे गेली पाहिजे.
हा, मला काय म्हणायचंय,
दाजी असा पुढे उचलला पाहिजे गाडी घेऊन असा.
काय आहे माहिती का भावानं बहिण, हप्ता त्यो बा हप्ताच बा महिन्यात हप्ता मी त्याला कव्हर होऊ शकत नाही महिन्याचा म्हणल्यानंतर मग काय. पण एवढा आम्हाला म्हणतो की मला लय फोन येतात कामवाल्याचं, मला जावं लागेल अर्जंटमध्ये, कामाला जायचंय मला.
आमदार नाही होते त्याला फोन येते.
बरं कामाला जाय ना का बाबा, तुझं तिथं रांकेला चांगलं लागत असेल तिथं बी काम कर, पण जर दर महिन्याला जर बहिणीलाच पैसे मागत असेल तर मग ते कामाचं पैसे जात्यात कुठं, हे प्रश्न आहे ना. हा अरे दादा म्हणतो मी लय काम करतोय जबरदस्त, लय कमीच आहे, मग महिन्याचा पगार कुठं जातोय नेमका दर हप्त्यालाच पैसे नाही म्हणल्यावर मग. हा आता बघा मोबाईलचा बॅलन्स संपलेला आहे, त्याच्या रिचार्ज संपलंय त्याचं. मलाच म्हणतो दादा आजी तुमच्या मोबाईलला कनेक्ट करा, मला हे करायचंय मोबाईल चालवायला, कसं काय करायचं बाबा तुम्ही? हा आणि म्हणतोय मी कामाला जातोय, मला फोन येतात कामाचं, जावं लागेल, मला नाही इथं राहायचं. बरं काय नाही, जेवण फिवण केलेलं येतं, रात्रीची बिर्याणी होती भरपूर अशी म्हणजे राहिलेली होती उरलेली ती बसवली सगळी, तसं काय नाहीये, टेन्शन नाही घेतो अजिबात काय नाही. आणि कसं आहे माहिती आहे का भावानं बहिण, पण आता काय करायचं सांगा बुवा, आता कोणी कोणी टेन्शन घ्यायचं, काय काय करायचं, लय अवघड गंमत आहे. हा
पाऊस आला का योग्य?
आणि पाऊस तर काय बोलायचंच नाही, सकाळपासून झिमझिम चालूच आहे.
योग्य पाऊस आला? हा.
झिमझिम म्हणजे बाहेर निघायला बी चान्स नाही. बरं उघडला होतं 2 दिवस जरा बऱ्यापैकी जरा चाललं होतं मस्तपैकी आपलं, जरा बाहेर इकडे तिकडे फिरता येत होतं. पण आता सकाळपासूनच झिमझिम चालू आहे त्याच्यामुळे.
अयो.
आणि त्याच्यात काय आहे माहिती का, हा आता काम आता कसं आहे भावानं पण आज आमुष आहे, मोठी आमुष आहे म्हणतात, उद्या बी.
काय उठायचं नावच घ्यायना पाऊस, लय वैतागून सोडलाय बाई तो.
मग आता आमुष्यामुळं त्यात आज शनिवार बाजार आपल्या गावचा आहे, पण आता कालच आपण तू बघितलंय साडू साडूने आपलं विचार करून कसं आहे भाजीपाला घेऊन आलो. विचार करून म्हणजे काय आमच्या पदर नाही आणला आम्ही, ते दिला आम्हाला इकडूनच पैसा, तसं नाही काय आम्ही विचार करून म्हणजे आता कसं आहे पैसे इकडे आहेत ना, आणि आम्ही फक्त ते काय म्हणतात ना सांगितल्या कामाचा आणि काय ते काय आहे ना ते काहीतरी डायलॉग, हा तशी गंमत आम्ही फक्त मागायचं घ्यायचं आणि आणायचं आणि ताब्यात द्यायचं आणि फक्त आम्ही राहू बसायचं म्हणजे ह्यालाच फक्त बसायचं, बाकीचं काय डोक्यात विचार नाही घ्यायचा, पाचार नाही घ्यायचा, कमवायचा विषय नाही कुठं काय नाही काय नाही.
त्याला बाजूला.
2 रुपये येते आणि मी म्हणतो जरी कामाला गेला, आता तुम्हाला तर परिस्थिती दाजीची माहिती, एक दिवस काम असतं आणि 4 दिवस दाजी घरी असतोय. आणि आता आम्हाला तर काय बुवा त्याचं काय टेन्शन नाही येत, काहीच नाही की बुवा आता घरात काय लागन काय नाही, कामाला गेलं पाहिजे, 2 रुपये कुठं कसं कमवून आणलं पाहिजे ह्याचं आम्हाला काय नाही म्हणजे टेन्शन येत. हे सारं टेन्शन आमच्या बायकांना, म्हणजे कसं आहे आपल्या मेहुणीला आणि तुमच्या पूनमताईला आहे का नाही. आमचं कसं आहे आम्ही टेन्शन कुठलं घे काय करायचं टेन्शन घेऊन भावांना बहिण आहेत ना सर घेतात टेन्शन, सर सगळे हँडल करतात, काय टेन्शन घ्यायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही.
थांब बजाजवाल्याला आल्यावर सांगते आता.
टेन्शन घेत नाही तर म्हणल्या पैसे कुणाला द्यायचं विचार करून द्या.
तर कसं आहे बाबा बहिण का माहिती का, आता आता आपण लय आवी दादाला कालच्या धरून समजून सांगतोय, रातच्या धरून समजून सांगतोय.
पण काय म्हणतात का नाही, आपण काय लोका शिकव ब्रह्मज्ञान आणि आपण स्वतः कोरड पाषाण, त्यातली गंमत आहे.
हा.
आम्ही दादाचाच भाव आहे तर ही पण.
असा ना का तुम्हाला तीच वाटतंय का आवी दादाचा भाऊ आहे म्हणून मी?
आव्याचंच नाव ही केलंय पुढं.
होय.
आव्याचंच नाव पुढे केलंय.
हा ना, म्हणजे आम्ही काय व्यवस्थित चांगलं समजून सांगायचा प्रयत्न केला की ते आमच्याच येतंय अंगलट बाजूला.
अहो आधी स्वतः सुधराल मग त्याला समजावा.
आम्ही काय सुधारायचं आता, आमचं गेलं झालं संपलं.
हा. तुम्हाला सुधरवता सुधरवता तर आमचं निम आयुष्य गेलं.
नाही नाही, आमचं संपलं आता, आता त्याचं सुधारायचं आहे ना चान्स आहे. हा होय, जायचं का राहायचंय?
काय तिकडलं मला वाटत आहे फोन दाजी काय करू?
फोन येत.
कामाचा फोन येतात तिकडनं.
बघा मी काय सांगितलं तुम्हाला, कामाचा फोन येतात.
होय रे. कामाचे फोन येतात, काम करतो मग गाडीचा हप्ता भरत नाही, काय करतो
बरं, महिन्यात किती पगार केला, पगार किती कमी आहे?
नाही कमी मला पण.
हा?
नाही कमीला, पण किती कमीला महिन्यात? किती महिने झाला कामाला जातो तिकडे?
आता त्यात पडले आजारी म्हणल्या मग थांबलो होतो घरी आठवडाभर.
आठवडाभर थांबला होता का?
हम्म.
पण महिन्यात काय 8 दिवस नसतात, 30 दिवस असतात, बाकीचा दिवस
एखाद्या वेळेस कसं असतं ते, वाळू नसतं, सिमेंट नसतं असं.
कसं असतंय? हा
सिमेंट नसतं, वाळू नसती.
मग
मग आता काय, मग ते आल्याशिवाय काय काम चालू असतं काय?
काय म्हणतोय मला कळलं तर कळलंच नाही. तुम्हाला कळलं का हो भावानं पण काय म्हणला ते नेमकं?
ना आपल्याला तर काहीच कळत नाही.
काय कळलं नाही मला ते काय म्हणला नेमकं, बोलला काय नेमकं?
अहो, सिमेंट नसतं आणि काम बंद असतं वाळूनच नसल्यावर.
मग
मग मटेरियल आल्यावर काम चालू मग होतं.
मग आता तर म्हणतोय 2 दिवस झालं मला कामावाल्याचा फोन येतोय नेमकं.
दुसरीकडे जायचं.
आता इकडं आल्यावर फोन यायला लागलं भावानं बहिणू.
नाही ते फोन
इकडं त्याला कामाला आला, एक दिवस कामाला नेला. हा मग आता कसं तरी करून आपलं इथून निष्ठायचं असं त्याच्या डोक्यात चाललेलं आहे.
मला बाळाची घासून दिली भाकरी.
आता हिथं काय झालंय माहितीये का, तुमच्या पूनमताईचा दाप राहणार त्याला, बहिणीचा दाप राहणार, दाजीचा दाप राहणार, इकडं तिकडं असं हालता येणार नाही त्याला.
अगं तू कोणतं
हा हाज्या माझ्या पोरांसंग इकडं तिकडे हिंडायचं ही ती सारं बंद होणार. निव्वळ काम म्हणजे कामच. हा मग ही सारं बंद होणार ना त्याचं. त्याच्यामुळं काय व्हायला लागलंय माहिती का भावांना बहिणी, आता तो पळ काढायला लागला इथून. आता त्याला म्हणलं बाबा तुला जायचंय ना तू तुझा, मग आम्ही राहून द्या इथंच.
राहू दे की, त्याला म्हणलं होय.
हा बरं जाय ना का गेला तर बघ तिथं त्याचं कसं रांगीला लागणार आहे, ह्याचं पोटा पाण्याचं काय, कामाला जायचं काय. मग आता ह्यो काय नुसता हिंडून वडापावर याच्यावर जीवन जगणार का तिथं?
घरी
हा तिथं कोण, तिथं तिथं कोण सगळं बघायचं? ह्यो कपडे हाताने धुणार का, हाताने स्वयंपाक करणार का? हा
धुवायची वेळ आल्यावर काय करायची?
हा कपडे बर धुईन कपडे, स्वयंपाक जमतो का?
धुवायची. मग शिजवायचा खायला पांढरा भात.
निस्ता भात बघा.
चटणी टाकून काय चटणी टाकून खायचं.
म्हणजे जोपर्यंत मग आम्ही तर इथंच राहणार आहे, विषय नाहीये. पण समजा मी म्हणतो महिना राहू द्या, 4 महिने राहू द्या, वर्षभर राहू द्या. हा वर्षभर येऊ काय बातावच काढायचा का दिवस तिथं? हा
वडापाव न्यायचं का आम्हाला
बघा आता वडापाव न्यायचा कामावा, मग ही रांकेला लागल का त्याचं तिथं?
मग
हा
पैसा कमायचा, पैसा कमा भाऊ बहिणीला.
हा पैसे कमवायचं. बरं मला काय म्हणायचं, आता समजा जाऊ द्या आविदादाने 500 रुपये रोज कमी होला, आता ह्यो काय वडापाव खाऊन राहणार आहे का? हा बाहेर जेवण करायचं म्हणल्यानंतर पैसे किती जात्यात विचार करा तुम्ही. एकदा जेवाय जर गेलं तर 100-200 रुपये लागतात जेवायला. हा
बाहेर जेवायचंच नाही, वडापाव खायचं दोन.
200 रुपये जेवा लागतात. खेळात येळात समजा 3 सकाळचं जेवण, दुपारी डबा, परत संध्याकाळी जेवण, 3 टाइम किती झालं? 200नीच धरा 600 रुपये. याला हाजरी किती आहे? 500 रुपये. 100 रुपये पदर घालणार का ह्यो जेवायला तिथं? हा आता बाकीचं काय याचा खर्च असेल बाबा हा त्या ठिकाणी. मग ह्यो काय खाण्यावरही काम करणार का तिकडे जाऊन? हिथं राहून याला काय खर्च आहे का? हा बाहेर समजा जर माणूस कुठंतरी कामाला गेला तर बाबा त्याला रूम खर्च आहे, मग रूम भाडं आहे, परत खाण्यापिण्याचा जो स्वतः बनवून खाल्लेला तर एवढा खर्च येत नाही. याला तर तसं काही नाही ना, इथं सगळं त्याला आहे, सगळं पाणी आयतंय, राहणं आयतंय, खाणं पिणं सगळं आयतंय. याला गाडी बी नाही न्यायची, गाडी बी जो कामगार आहे नेणार कामाला त्योच या आणणार नेणार, याला काय खर्च आहे बुवा इथं? याची जेवढी हाजरी आहे ना 500 रुपये निवळ त्याच्या हातात ती 500 रुपये त्याला मिळणार. काय खर्च आहे याला? तरी बी हे नको म्हणतोय. हा याला दाबदाडा नको का? बरं हो का भावांना बहिण, आता एवढ्या वेळेस बहिणी बहिणींनी मिळून हप्ता भरला याचा गाडीचा, पण पुढच्या हप्त्याचं काय? ह्यो गेला तिकडं, नाही झालं याच्याने हप्ता भरणं, मग काय? हा कस काय करायचं मग?
आपण भरणार आता, आता आता घेतलं तर
हा अरे मग परत तू पाया पडणार का बहिणींच्या?
नाही नाही, आता
बरा बरा मित्रांना फोन करणार, हे दे रे मला पैसे, दे 1000, दे 2000, मला हप्ता भरायचा आहे.
काम करायचं तर काम करायचं.
आता त्या दिवशी तर रडत होता एका कोपऱ्यात, हप्ता भरायचा माझा अवघड झालंय, असं झालंय तसं झालंय. त्या दिवशी तर कामाला येत नव्हता, नाही मला हप्ता भरायचा आहे. कुठून भरला असा हप्ता? घरी येऊन इथं त्या दिवशी कामाला येत नव्हता, नेहमी रात्री गेल्यावर मला म्हणत होता मला हप्ता भरायचा आहे. बरं आता ह्यो कामाला यायला तयार नव्हता, कसं काय करायचं भावानं बहिणी सांगा आता तुम्ही. हा तर काय होतंय माहिती आहे का, आव्या दादा सुधर, इथं राहिला तर तुझं चांगलं होईल, तू गेला माघारी तर अवघड होईल तुझं. बघ तुझ्या मनाने काय करायचं, आपण जास्त काय बोलणार नाही होय भावानं बहिण, त्याच्या मनाने आता आपण लय बळजबरी त्याला करण्यात काही अर्थ नाही, नाही काही नाही. येतोय काय पाऊस लय? हा, चांगला पाऊस येतोय, झिम झिम येते. कसं काय करायचं आता, बंदच नाही पाऊस.
काम करतो मग हप्ता भरायला काय जमत आहे का बरं?
सारे झिम झिमच पाऊस आहे,
आता मग हिला काय जास्त झालं म्हणजे हिला कोणा परवाय.
बंदच नाही पाऊस.
तू म्हणतो कामाला जातो, कामाला पैसे गाडीचा.
मागल्यासारखं एकदा झडग लागलं बाबा जबरदस्त.
हप्त्याला हप्त्याला चुकायचं. हा, हप्त्याला चुकायचं नाही. बरोबर, हप्ता
उघडायला नावच घे ना आता.
तिकडं आहे ना ते कामाचं माणसं कामाला.
हा, तुझं मन खरं आहे.
आता श्रावण महिना चालू होईल.
पोरगं आहे ना, एका कानाने ऐकतं दुसऱ्या कानाने सोडून देतय.
मोठं मोठं.
हा ना, त्याला किती सांगितलं तरी
त्याला काहीच फरक पडाना, माणूस बोलतय काय करतय असं काहीच त्याला फरक पडत नाही. एवढं माणूस जीव तोडून सांगतय, कशासाठी सांगतय, ही त्याला काहीच फरक पडत नाही. ती एक कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, ही धरलंय त्याने.
बघा झोपला, काय टेन्शन आहे का काय नाही, आराम.
झोपला.
हा काय
नाही ते.
असा आराम म्हणला जीवनात काय नाही प्रगती मग, आहे का नाही पाहू ना? अवघड आहे.
जास्त बोलता येत नाही त्याला, मोठा झाला तो.
हा
बोलता येत नाही जास्त.
आपण मनाने कळलं पाहिजे.
आहेच की, पण ते डोक्यात बसा नाही त्याच्या काय.
हा ना, कसं काय डोक्यात बसा ना, काय कळना. आपली गाडी, आपण गाडी घेतली, काय ती शाईन लवर झालो, मग त्या शाईन लवरचा मग जरा का इमेज नको आहे काहीतरी, त्यासाठी हप्ता फिप्ता भरला पाहिजे होय.
हप्ता गेला पाहिजे, हप्ता कसं
मग ते दोन पैसे पाळून पाहिजे.
आमचं तर नशीबच काय तसलं काय भेटलं काय ना आम्हाला, नवऱ्याच्या घरी बी तसलं आणि माहेरात बी तसलं.
हप्त्याला भाग म्हणल्यावर पैसे पाळून पाहिजे, कामाला जातो रोज 500 600 रुपये पैसे शिल्लक पडाय पाहिजे.
लय वैताग येतो एक एक दिवस.
हा,
नवऱ्यांना सुद्धा घाम फुटत नाही.
हप्ता सुद्धा भरायचा होत नाही म्हणल्यावर.
चार पैसे कमवायचं.
शिल्लक.
एक दिवस कामाला गेलं की त्यांना वाटतंय आम्ही वर्षभरच काम करून आलो का काय कुणास ठाऊक.
किराणा बिराणा भरून.
मग तीच म्हणतो ना, एकट्याने म्हातारीला कुठं कामाला जायची गरज.
आणि गिळायला तर मोहर, गिळायला तर मोहर आहे. तर
झालं का?
उरका पटापटा, पोटात आग पडली इकडं आमच्या.
झालं पाऊस.
करा खा.
तिकडं माहिती नाही, तिथं मला.
आहे की.
तिथं मला.